Hello guys, welcome back to our channel Prehan World. तर मी आहे प्रेरणा आणि आज मी तुम्हाला आमच्या मिरांचा आज बोरन्हाण आहे, फर्स्ट बोरन्हाण आहे त्याचं, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आत्ता मी चालली माझ्या मम्मीकडे. त्याच्या आधी आम्हाला मायराच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे आहे, तर त्यासाठी सॉक्स घ्यायचे, तर आम्ही आता ते सॉक्स घ्यायला जाणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही तिथून मग माझ्या मम्मीकडे जाणार आहोत. तर तिथे आज मिरांचं बोरन्हाण आहे, तर चला आपण जाऊया.
बांधून दिले विशेष कपाळाला त्यांनी.
नजर पण देता येते.
बघ सगळं बांधून पण दिले, त्याला लय आवडतं नटायला.
विहान कुठे? विहान
एवढे काढून दिले.
करू नको म्हटलं मस्ती जास्त.
आणि मी इथं बसली छोटीशी.
काय ब्लर आले का? नाही नाही, हे काय नॉर्मल करतोय ना.
पीछे.
हम्म.
बस.
झालं का मग? हल्ल्यामुळे झालं.
चॉकलेट.
लय भारी पोरगा फोटो.
मम्मा धर ना, मम्मा धर.
डबल डबल पडते तरी ते दुपारचे. कसं काय डबल पडते?
छान आहे, छान.
लाईट आणि असं ना त्यामुळे ते
हा, लाईटीचा इफेक्ट आहे. माझ्या ह्याच्यात पण असे थोडेसे
लाईटीचा इफेक्ट आहे. लाईट इकडे वर आहे, इकडे विदाउट लाईट असतं तर भारी आहे.
हा, एक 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 एक
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ त्याच्यात.
मागे थांबलं.
विहान, इकडून ये.
नको, लय मेमरी खात.
व्हिडिओ काढते ना मी.
लय मेमरी खात. व्हिडिओ भारी आहे क्वालिटी, लय मेमरी खात.
हे व्हिडिओ व्हिडिओ काढते ना मी.
ती काढते ना.
व्हिडिओ काढायला दिसायला तर पाहिजे.
हा, दिसतोय ना.
पोरांच्या दिसत पण नाही व्हिडिओ काढायला.
ऐक ना, तू बसती का तिथं?
उप, सॉरी.
त्याला तू मांडी घेऊन बस त्याला. उतर ना मायरा, उतर ना. नाही चालतंय. मी आयराच्या वेळेस पण तसंच केलं होतं. स्मिता बसली होती.
हा, बस त्याला घेऊन.
हा, मध्ये धर. हा, उभा कर त्याला, उभा कर. हा.
ए, ते तिकडे घे, ती पतंग तिकडे लाव मम्मी, ते नाव झाकलं जाते.
ए, रडू नको.
मम्मी, ती पतंग काढून तिकडे लाव थोडीशी. हा, काढ तिकडे, नाव नाव झाकलं जाते.
खाली खाली टाक.
नको, ह्याच्यात नको का व्हिडिओ मध्ये यायला.
सॉफ्टी बघ.
हा, घे. डोकं खाली घे.
पोरांना खाली.
अरे अरे, सगळ्यांना भेटत. ए, वरनं टाक ना, वरनं टाक. जवळ नको घेऊ, वरनं टाक.
डोळे नका झाकू.
ऐका ना.
खालून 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 उचला.
पूनम, वरनं टाक एक.
खांद्यावरून टाका, खांद्यावरून.
खांद्यावर ना टाका. ऐका ना वहिनी, भास्कन टाका म्हणजे पुरं हे नाही का.
हा, तेच ना.
ए.
खांद्यावरून टाका, खांद्यावरून.
अरे अरे अरे, ए अरे.
अगं, असं वर ऐक ना, वर हे घे, हे घे, एक वाटी.
ए, तुम्ही या पण नंतर
त्याच्या
अरे, खाली नाही, वरचं नाही घ्यायचं, खाली पण.
खाली पडलेली उचला, खाली पडलेली उचला.
बिग बॉसचा टास्क
शालू नीचे का लेने का? राम लखनची पोरगी येते.
खाली पडलेलं उचला. हा,
जा बाबू पुढे. सॉफ्टी.
हा, घ्या घ्या घ्या.
सॉफ्टी घे.
खांद्यावरून टाका पटकन, म्हणजे कसं उचलतील पोरं.
खाली खाली पडलेले, खाली पडले.
खाली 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 खाली. खाली पडू तर द्या.
चला पाठीमागं वर ये दोघं. ये अनुष्का, चला मागे वा, चला चला मागे वा.
घ्या घ्या.
सगळ्यांना
सॉफ्टी जा ना तिकडनं आईच्या इथून.
अरे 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 अरे, काय करा नाही, डेंजर.
प्रियंका, तर व्हिडिओ काढला. स्मिश.
हिला दे ग, हिला. ही राहिलं नाही ना. थांब बाळा, दोन मिनिटं बाळा, थांब. हिला कागदात दे.
हो, थांबा, हात देतील वहिनी आता सगळं.
मायरा, काढू नको का? थांब जरा, फोटो काढायचे. हे थांब जरा, थांबा थांबा जरा.
हे बाळा, सरक रे बाळा.
नाही, हे नाही, हे नाही, हे आमचं आता ठेव जा. जा सर्वांचं. नको, आत्ता नको, फोटो काढायचे रे.
मिरांश.
हा. हम्म.
हॅलो गाईज, तर तुम्ही आत्ता बघितलं असेल की अ, मिरांचं बोरन्हाण आम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट केलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.